ठाकरे गटाचे युवा सेना शहर प्रमुख शिवा वझरकर यांची धारदार शस्त्रानं हत्या करण्यात आली होती. या घटनेनंतर शहरात तणावाची स्थिती निर्माण झाली होती. पोलिसांनी या प्रकरणात आतापर्यंत आठ आरोपींना अटक केली आहे. यानंतर पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी वझरकर कुटुंबाची भेट घेतली होती. त्यावेळी वझरकर कुटुंबाने आरोपीवर मोक्का लावण्याची मागणी केली आहे. यावर पालकमंत्री मुनगंटीवार यांनी पोलीस प्रशासनाला कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. प्रियदर्शिनी इंदिरा गांधी चौकात स्वर्गीय शिवा वझरकर यांना सर्व पक्ष पदाधिकाऱ्यांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे. यावेळी ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हा प्रमुख संदीप गिरे यांनी आरोपीवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली नाही तर आम्ही अधिक तीव्र आंदोलन करणार असल्याचं सांगितलं आहे.
शिवा वझरकर हा खूप प्रेमळ अ, मुलगा होता. त्याच्यासोबत जे घडला पंचवीस जानेवारीला हे खूप अ, निंदनीय बाब होती. Chandrapur शहर हा एक संयमी आणि शांत म्हणून ओळखला जाणारा शहर आहे आणि काही लोकांमुळे आमचा हा शहर बदनामीच्या मा- मार्गावर आहे. शिवाची जान घे शिवाचा अ, जीव घेणारे जे लोक आहे, आरोपी लोक आहे, त्यांना मोका ला- अ, लावावा याच्याकरिता आम्ही पोलीस प्रशासन आणि आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब अ, तसेच विरोधी पक्ष नेते हे सर्व शिवाच्या घरी भेट द्यासाठी, सांत्वनासाठी आले होते. तेव्हा आम्ही त्यांच्या समोर आम्ही आपली मागणी केली होती की आरोपींना मोका लावून त्याच्या कायद्याअंतर्गत त्यांना अ, सजा भेटली, शिक्षा भेटली पाहिजे. प्रशासनाला आम्हाला शब्द दिला आहे की आरोपींवर मोका अंतर्गत कारवाई होणार. आज आम्ही इथे सर्व शांत रीते शिवाला श- श्रद्धांजली देण्यासाठी इथे एकत्रित झालो आहे. जर येणाऱ्या दोन चार दिवसात जे काही आहे ही कारवाई सुरू नाही झाली तर हे आज शांत रीतीने झालेला जे श्रद्धांजलीचा कार्यक्रम आहे आणि जे युवा वर्ग इथे उपस्थित आहे शिवासाठी, ते रस्त्यावर उतरणार आणि याच्यासाठी सर्व सर प्रशासन जिम्मेदार राहणार.
आज आपल्या सर्वांचा लाडका, युवकांच्या मनावर राज करणारा मुलगा आज आपल्यामधून निघून गेला. त्यांचं नाव होतं शिवा वझरकर. शिवा वझरकर इतका प्रेमळ मुलगा होता की कोणाच्याही हाकेला, कोणाच्याही वाढदिवस असो किंवा कोणाच्याही कोणताही सुख दुःख असो, तो स्वतः सहभागी राहणारा असं त्याचं व्यक्तिमत्व होतं. अशा माणसाला पंचवीस जानेवारीला संध्याकाळी सात आठच्या दरम्यान त्याला मारण्यात आलं. त्याची प्री प्लॅनिंग करून कट रचून हत्या करण्यात आली. अशा नराधमांना, अशा जीव घेणाऱ्या माणसांना आम, आमची मागणी आहे की त्यांना मोका अंतर्गत कारवाई व्हावी, जेणेकरून पुन्हा कोणत्या आईच्या बाळ या जगातून पुन्हा गेलं नाही पाहिजे, पुन्हा अशी घटना झाली नाही पाहिजे. याची दक्षता एस पी साहेबांनी घ्यायला पाहिजे, प्रशासनाने घ्यायला पाहिजे आणि त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई करायला पाहिजे. जे काही कृत्य करणारे जितकेही आरोपी आहे त्यांच्यावर मोका अंतर्गत शिक्षा झालीच पाहिजे अशी आमची मागणी आहे. अगर हे आता आठ दिवसात किंवा चार पाच दिवसात अगर त्याच्यावर मोकाच्या अंतर्गत कारवाई करण्यात आली नाही तर आम्ही Chandrapur शहरातील सर्व युवक आम्ही रस्त्यावर उतरू आणि मग जे काही होणार त्याची सर्वस्व जबाबदारी हे शासनाची राहणार आहे.
Chandrapur जिल्हा हा शांतप्रिय जिल्हा म्हणून पुरा महाराष्ट्रात ओळखला जातो, पण ज्या प्रकारे कृत्य काही गेल्या दिवसापासून होऊन आले याच्यामध्ये आपण एका प्रकारे पकडलं तर प्रशासनाच्या जबाबदार आहे. आम्ही एकदम बजावून सांगतो, कारण की गेल्या काही दिवसापूर्वी त्या स्वप्नील काशीकरवरती स्वतः तीनशे सात दाखल झाला होता, तेव्हा ॲट्रॉसिटी आणि तीनशे सात अशा गुन्ह्यामध्ये अँटिसिपेटरी बेल मिळणं, अटकपूर्व जामीन मिळणं हे किती मोठं प्रशासनाचं म्हणजे नामुष्की आहे हे आपण याचा विचार केला पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो, शिवा वझरकर सारख्या युवकाला ज्यांनी काही चुकी नसताना त्याच्या फॅमिलीबद्दल फॅमिलीवरती जे आज दुःख कोसळलं आहे यासाठी या दुःखामध्ये सामील होण्यासाठी आम्ही सगळ्या लोकांनी, युवकांनी, इथे सर्व पक्ष पदाधिकारी इथून आज कॅन्डल मार्चसाठी आणि कॅन्डल मार्चसाठी उभा आहोत. आम्ही माननीय एस पी साहेबांचा आदर करतो, त्यांनी प्रशासनावरती ज्या प्रकारे पकड आम्ही मान्य करतो, पण त्यांच्याच प्रशासनातले काही अधिकारी हे असे कृत्य करत आहे. जर आम्हाला एस पी साहेबांना दिला शब्द चार पाच दिवसामध्ये पूर्ण केला नाही, मोक्या अंतर्गत कारवाई केली नाही, तर पूर्ण आम्ही युवक Chandrapur जिल्हा बंद करून शिवसेना शाही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि तेव्हा युवकांचे डोके भडकल्यानंतर याची पूर्ण पूर्ण जबाबदारी हे प्रशासनाची राहील.